नमस्कार, आपण पाहत आहेत global news network eighteen आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या अकरा दिवसापासून आझाद मैदान या ठिकाणी आपले हक्क न्यायासाठी धरणे आंदोलनावर बसलेले नोवेल साळवे यांची अखेर राष्ट्रवादीचे आमदार व प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी घेतली भेट.
राज्याचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी सचिव आहेत. त्यांच्यावर जून महिन्यामध्ये काही लोकांनी हल्ला केला होता. हल्ला केल्यानंतर त्यांना मायनर अटॅक पण आला होता. या संदर्भात ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना त्यांनी तक्रार केली होती. त्यांची अशी अपेक्षा आहे की पोलिसांनी त्यावेळेला तक्रार नोंदवून घेतली नाही आणि त्यामध्ये ती फाईल करून टाकलेली आहे. त्यांचं म्हणणं माझ्या जीवाला धोका आहे. भविष्य काळामध्ये या असलेल्या सर्व गोष्टींची चौकशी करावी आणि योग्य अशा प्रकारचा न्याय द्यावा आणि जे दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी, म्हणून ते पंधरा दिवसापासून इथं बसलेले आहे. मी निवडणुकीच्या गडबडीमध्ये होतो. माझ्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तिथं आलेला आहे. मी स्वतः सीपी आणि डीसीपी वगैरे सगळ्यांशी बोलतोय आणि त्यांना ही चौकशी करून त्यांना कारवाई करण्याच्या संदर्भात सूचना करेन.